आमच्या गावात किती हल्ले झाले? पिंपरखेड गावात 3 हल्ले झाले.
तीन हल्ले झाले.
3 हल्ले तुम्ही कधी आले?
ताई, आमचे लोक तर सगळे येतच आहेत तिथे.
तुमचे लोक येतील कधी? दुसरा हल्ला झाल्यावरती येणार आहे.
नाही ताई, जेव्हाही होईल असं काही, आम्ही तिथे येऊ आणि जे पण आहे आम्ही अटेंड करू.
माणूस मेल्यावर तुम्ही येऊन काय फायदा?
सर ऐका, घटनेस्थानी काल तुमचा एकही अधिकारी आला नाही, आलाही नाही. कमीत कमी तुम्ही तिथं यायला लागत होतं. ते घटनेस्थानी त्या दिवशी पंचतळावरती तुम्ही होते.
काम काय जावं हे खरं आहे. का नाही आले ते?
आज भर पावसात 3 महिन्याचं बाळ घेऊन स्वतः मी बसले होते सर. मी एक बॉम्बे, त्या दिवशी ही वेळ घटना झाली आमच्याच बॉम्बेच्या कुटुंबावरती झाली. आज 15 दिवस झाले तर सर कालही झालं. त्या दिवशी त्या घटनेस काल तिथं कोणीच नव्हतं. वाघावरती अटॅक करणारे मी, माझा नवरा आणि माझी शेजारची जाऊबाई, त्यांनी आम्ही त्यांना सांगितलं की तुमचं म्हणजे जावाचं नेलं, त्यांना सांगितलं की तुमचं बाळ वाघाने उचललंय. उसात आम्ही स्वतः डोळ्यांनी बघितलं, उसात सुद्धा आम्ही घुसलो, गुडघ्या इतक्या चिखलात आम्ही गेलो तर तिथं बघितलं वाघ बाळापाशी बसूनच होता सर. आम्ही गेलो तर तो आमच्यावरती अटॅक करीत होता सर, गुरकत होता. तर मी माझ्या नवऱ्याला, जावला आणि त्या बाळाच्या बापाला म्हटलं की आपण चौघं जाऊन उपयोग नाहीये, आज उसात आहे, जर तो आपल्या आला तर आपल्याला सुद्धा त्या उसातून पळता येणार नाही. आज चिखला पाण्यात आम्ही तिथं कसं राहतोय, आमची कळवळ काय सर? एशी बसून बसणाऱ्याला काय कळणार आहे शेतकऱ्याची तळमळ? नाही कळणार तुम्हाला तर नाही कळत. घटनास्थानी मला असं वाटत होतं सर, स्वतःच जर काही झालं तर लगेच जातो, लगेच विमान पिकतं. आजकालच्या धरून आमच्या बाळाची डेड बॉडी कुठे आहे सर? आहे ना सर दवाखान्यात. बाळाची आई इथं आहे, बाळाची आजी वयोवृद्ध आहे, 2 महिने झाले बाळाचा बाबा वारलेत. आज ते बाळाची आई आजीची अवस्था अशी आहे सर, तिला पण अटॅक येऊ शकतो, त्याला जबाबदार कोण? आज माझी 2 मुलं, त्यांना तहाने लेकरं मी घरी सोडून आज इथं आलेली आहे. माझा नवरा सासरा इथं आहे, वयस्कर सासू आहेत. आज माझ्या घराला लॉक लावून दुसऱ्यांच्या घरात माझी सासू 2 पोरं घेऊन गेली तहाने लेकराला. आज माझ्या फोनवर बोलतोय, मम्मी तू घरी ये. कोणत्याला जबाब तुम्ही म्हणताय आज एकच वाघ मारू. पिंपरखेड्यात एक वाघ नाहीये. शिवण्याचा बळी गेल्यावरती रोज आमच्या तिथे येत होते, पिंजरे लावित होते, ते सांगत होते. शेवटी कसं आहे सर, आम्हाला वन अधिकाऱ्याला बोलण्याचं काही म्हणजे पोलिसांना डिपार्टमेंटला बोलून काय करायचं आम्हाला, कारण की त्यांचाही हात कायद्याने बांधलेले आहेत. पण सर तुमचे नाही ना बांधलेले. ते इथं पैसे सांगते सर, मी कोणत्या अधिकाऱ्याची नाही, कोणत्या पक्षाची नाही, कोणत्या नेत्याची नाही. मगाशी सांगतो ते मी फक्त एक सर्वसामान्य शेतकऱ्याची आहे आणि एका बाळाची आई आहे सर. माझं लेकरू आज वाघाच्या पिंजऱ्यात ठेवून मी इथं आलेली आहे, मग ती वाघीण कशी असेल याचा तुम्ही विचार करा. नसबंदी कशासाठी? आज जर वाघाची जर तुम्ही नसबंदी केली तर तो वाघ अटॅक करणार आहे काय होते तुम्हाला नसबंदी केलेलं वाघ येते का नाही करू शकत? तुम्ही मागे शिवण्याचं झालं तेव्हा तुम्ही म्हटले होते आम्ही 100 पिंजरे देतो. कुठे तुमचे 100 पिंजरे? सर तुमच्याकडे फक्त 7च पिंजरे येतो. तुमचे अधिकारी तिथे येतात आम्हाला आम्ही म्हटलो का त्यांना अरे इथे पिंजरे लावा, ते सांगतात अरे आमच्याकडे फक्त 7च पिंजरे आहेत आणि ठेवलेल्या ठिकाणचे पिंजरे आम्हाला कसं काय आम्ही उचलून, आम्हाला उचलून पण देत नाहीये. आणि त्याच्यात जर कोंबडी ठेवली सर तर मागं कोंबडी ठेवतात का, तो वाघ त्याच्यात जात नाही, कोंबडी खातो, मग उद्या दुसरी कोंबडी आणायची कुठून? आम्ही देऊ का सर? एक आईची कळवळ म्हणून आज मी ना माझी शेळी रोज त्यांना द्यायची. आम्ही रोज आम्ही पाहायचो, स्वतः पाहायचो नेमकी वाहक कुठून गेलाय, त्यांची पावलं रोज उठले उठले सर आम्हाला तो धंदा लागलाय.